एक तर काय झालंय, पावसानं इतका वैताग दिलाय ना, लय वैताग दिलाय. काही कामं करता येत नाही, घराच्या बाहेर पडता येत नाही. एवढं टेन्शन असून सुद्धा आमच्या कमळीताईनं काय केले, पुऱ्या केल्या त्या खायला पुऱ्या. सोलापूर जिल्ह्यात एवढा वैताग आलाय पावसानं, गरम गरम पुऱ्या आता <laughs> खायला दुपारी केल्या त्या. नवरात्रीच्या पुऱ्या आहेत त्या, त्याला तुम्हाला दाखवतो. लय भारी फुगवल्या त्या म्हणून पुऱ्या. हे बघा बघा केवढ्या गरम गरम पुऱ्या केल्या त्या, फुगल्या त्या पुऱ्या बघा, पावसानं फुगल्या त्या, कांबळीताईनं फुगवल्या त्या पुऱ्या, छान केल्या त्या बरं का. कसं काय आज पुऱ्या स्पेशल
पावसामुळं
पावसामुळं? हम्म, चहासोबत चहासोबत मस्त गरमागरम पुऱ्या या खायला तुम्ही पण. कांबळीताई आपल्या एक नंबर आहेत स्वयंपाकाला. तेल किती ठेवलं या? अजून पाहिजे तेल जरा. बघा कशी पुरी शिजायला लागली, शिजायला लागली ना, तळायला लागली, तळाय <laughs> पोराशीला असलं काय माहित असत.
तळायला लागली.
हे बघा मस्त गरमागरम पुऱ्या, तुम्ही सुद्धा करून खावा, नाहीतर या माझ्या घरी. <laughs> कांबळीताई भरपूर का खायला करत असते. भेंडी पण आहे, पण अजून काय नाही. बरं चला असू द्या, मी आता जेवतो, भेटतोय परत. बाय बाय, धन्यवाद.